सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
प्राणघातक एमडी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या तीन जणांना पोलिसांनी जय भवानी रोड फर्नांडिस वाडी येथे ताब्यात घेतलंय. आज दिनांक अठरा ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विजय सोनवणे राहणार जय भवानी रोड फर्नांडिस वाडी nashik रोड हा त्याच्या राहत्या घरात प्रतिबंधित असलेला एमडी अंमली पदार्थ विक्रीच्या उद्देशाने बाळगू नये. सदर बातमीची खात्री करून त्याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्या ताब्यातून एक लाख सत्तर हजारांचा चौतीस ग्रॅम एमडी अंमली पदार्थ व इतर पाच हजार शंभर रुपयांचे साहित्य जप्त करण्यात आले. तसेच त्याचे साथीदार रोहित नेहे राहणार विहितगाव आणि कैफ पठाण राहणार सिन्नर फाटा यांना सुद्धा अटक करण्यात आली आहे. पुढील तपासकामी दोघांना उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. यातील रोहित नेहे हा सराईत गुन्हेगार आहे, त्याला nashik रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.